कोकणात कोणताही सण, लग्न समारंभ, जत्रा असल्या की हे वडे अगदी आवर्जून केले जातात. म्हणजेच कोंबडी वडे, कोंबडी वडे, मालवणी वडे किंवा याला कोकणी वडे असंही म्हटलं जातं. तेच वडे आज मी इथे न भाजणी करता, जी घरामध्ये आपल्या पिठं उपलब्ध आहेत त्याच्यापासून बनवले आहेत. बरं, भाजणी केली नाही म्हटल्यावर चवीमध्ये काही फरक पडतो असं होत नाही हं. चवीलासुद्धा अगदी अप्रतिम भाजणीच्या पिठासारखेच खमंग व रुचकर लागतात. तर मग हे सहज सोप्या पद्धतीने वडे कसे बनवले ते आपण बघूया. त्यासाठी काय साहित्य घेतले ते आधी दाखवते मी. नमस्कार, Sunanda Home Cooking चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. इथे आज मी अगदी झटपट कमी वेळात बनणारे कोंबडी वडे बनवत आहे. तर त्यासाठी 2 वाट्या इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. इथे मी एक साईजच्याच वाट्या घेतलेल्या आहेत. 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ही वाटी भरून घेतली मी. अर्धी वाटी इतकं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बेसन आहे आणि थोडीशी कसुरी मेथी घेतली. आता याच्यामध्ये हे 2 कांदे मी मध्यम आकाराचे चमचाभर तेलावर भाजून घेतलेत आणि हे गरम मसाले. आता त्यामध्ये 3 चमचे धणे घेतले, 1 चमचा जिरे घेतले, 2 चमचे बडीशेप घेतले, 1-1.5 चमचा मेथीदाणे घेतले, 10 ते 15 काळी मिरी आहेत आणि हे लहान 4 चमचे उडीद डाळ घेतलेली आहे. हे सगळं मी कडकडीत भाजून घेतलेलं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी आता बारीक अशी मिक्सरला पावडर तयार करून घेतलेली आहे, हे बघा. आता हे काढून घेते एका प्लेटमध्ये आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हा कांदा हलकासा गरम आहे आणि तो गरम असतानाच मिक्सरला एकदम त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. जास्तही गरम मिक्सरला लावून घ्यायचं नाही, हलका गरम असतानाच लावायचा आहे. हे बघा, इथे कांद्याची देखील पेस्ट करून झालेली आहे. आता लगेचच वड्यासाठीचं पीठ भिजवायला घेऊयात. इथे 2 वाट्या इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी इतकं ज्वारीचं पीठ, इथे बाजरीचं पीठ घेतलं तरीसुद्धा चालेल. हे अर्धी वाटी बेसन, हे सगळं आधी मी चाळून घेतलं होतं. आणि हा मगाशी आपण जो मसाला केला होता, उडदाची डाळ, धने, जिरे वगैरे सगळं बारीक करून घेतलेलं ते देखील घालून घेतलं. आणि ही कांद्याची पेस्ट, ही कांद्याची पेस्ट आपल्याला भाजूनच घ्यायची आहे. आता इथे मी थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ आणि ही कसुरी मेथी. कसुरी मेथी नसेल तर हिरवी मेथी बारीक चिरून घातली तरीही चालेल, छान टेस्ट येते वड्याला त्याच्यामुळे. आणि हे लहान 2 चमचे कच्चंच तेल घालून घेतलेलं आहे. इथे आपल्याला गरम तेलाचं मोहन नाही घालायचं आहे.
हे आधी सगळं मिक्स करून घेते व्यवस्थित. आणि आता हे पीठ थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित मळून घेते. पाणी घालताना एकदम नाही घालायचं, थोडं थोडं करूनच घालायचं आहे. माझी आई अजूनही वड्याचं पीठ भिजवताना अख्खा कांदा निखाऱ्यावर भाजून तो गरम असतानाच पिठामध्ये खोवून ठेवते. तर आता इथे माझं पीठ हे मळून झालेलं आहे बघा. थोडंसं तेल लावून थोडंसं आणखी मळून घेते. हे बघा, इथे पीठ मी जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, साधारण आपण चकली करताना जसं पीठ भिजवतो तसं इथे पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता हे पीठ मी 15 ते 20 मिनिटांसाठी असं झाकून ठेवते. आणि हे बघा, 15 ते 20 मिनिटांनंतर पुन्हा हे पीठ थोडंसं मळून घेते मी आणि अगदी थोडंसं तेल घेऊन याचे गोळे करून घेते. तेल जास्त नाही लावत बसायचं आहे, थोडं थोडंच तेल घ्यायचं आहे गरजेपुरतं. आता इथे मी मध्यम साईजचे हे एवढ्या साईजमध्ये गोळे करून घेत आहे. जास्त लहान नाही, जास्त मोठेही नाहीत. ही एवढी साईज वड्यांसाठी परफेक्ट आहे. आता इथे माझे बऱ्यापैकी गोळे करून झालेत. गॅसवर कढईमध्ये मी आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं आणि इथे बघा, मी एक प्लास्टिकची शीट घेतलेली आहे, त्याच्यावरती हा गोळा घेऊन असं हाताने थापून घेत आहे. हे बघा, तेल तर मी अगदी कमी लावून घेते, जास्त तेल लावायचंच नाही. इथे पाण्याचा हात लावून वडे थापून घेतले तरीही चालतात, पण थोडं तळताना किंचितसा वेळ जास्त लागतो पाण्यावर थापून घेतल्यामुळे, म्हणून मग कमी तेलाचा हात लावून इथे हे असे वडे थापून घेत आहे. तुम्ही इथे प्लास्टिक पेपरऐवजी रुमालावर देखील वडे थापून घेऊ शकता. आता इथे माझे हे 4 ते 5 वडे थापून झालेले आहेत. तेलही चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये हे वडे अलगद असे सोडून देत आहे. वडे सोडताना तेलामध्ये अजिबात घाई करायची नाही, तेल अंगावर उडलं जातं. बरं, इथे मी 3 वडे घालून घेतलेले आहेत. जेवढे बसतील तेवढेच वडे घालून घ्यायचे आहेत. आता इथे बघा, मी झाऱ्यानं असं तेलामध्ये प्रेस करत आहे वडे, तर कसे टम दिशी फुगत आहेत बघा. अजिबात त्याला वेळ लागत नाही आहे, सगळे वडे ते फुगलेले आहेत. आणि हे असे गोल्डन रंगावर आले की वडे आपले छान तळले गेले असे समजायचे. असं दोन्ही बाजूनी मी वडे हे पलटून घेतलेले आहेत. इथे बघा, पाण्याऐवजी आपण तेलावर वडे थापून घेतले तर असे लवकर वडे तळले जातात. आता इथे बघा, गोल्डन रंगावर मी वडे तळून घेतलेले आहेत आणि आता हे काढून घेते. तुम्हाला जर वडे थापताना उशीर होत असेल किंवा पटापट थापता येत नसतील तर मी दाखवते. इथे एक प्लास्टिक पेपरच्या खाली मी हा एक गोळा ठेवला आणि असा फुलपात्राने त्याला प्रेस केलं. हे असे बोटाचे ठसे उमटवले की झाले वडे थापून. हे बघा, दुसराही दाखवते. हा गोळा घेतला, त्याच्यावरती असा हा प्लास्टिक पेपर ठेवायचा आणि हे फुलपात्राने असं प्रेस करून घ्यायचं आणि असे बोटाचे ठसे उमटवले की झाला आपला वडा थापून तयार. आता इथे बघा, मी जे काही पीठ घेतलं होतं जेवढ्या मापाने अंदाजाने, तर त्याच्यामध्ये 30 ते 35 वडे तळून झालेले आहेत आणि हे इतकं तेल हे शिल्लक राहिलेलं आहे. तर आता तुम्हाला हे वडे कशाबरोबर खायचे हे काय सांगायची गरज नाही. झणझणीत कोंबडीचा रस्सा किंवा मटणाचा रस्सा आणि अगदी व्हेजवाल्यांसाठी काळ्या वाटाण्याचा वाटण घालून केलेला रस्सा, याच्याबरोबर तर वडे अगदी भन्नाट लागतात. बरं, तुम्ही बघितलं असेल जी आपल्या घरी पिठं असतात त्याच्यापासूनच हे वडे बनवलेले आहेत. काही वेगळी भाजणी नाही किंवा दळून आणायचं टेन्शन नाही. बरं, याच्यामध्ये नेहमीपेक्षा वेगळं काही घातलं असेल तर तो भाजून घेतलेला कांदा होता. आपण इथे गरम पाणी देखील वापरलं नव्हतं. हे बघा, आता ह्या अर्धा तास होऊन गेलेला आहे आणि तुम्ही वडे बघता अजिबात बसलेले नाहीत. हे अशा बुट्टीमध्येच वडे ठेवून द्यायचे, म्हणजे एकावर एक ठेवले तरी ते दबले जात नाहीत. तुम्हाला दाखवते मी, हाताला तेल जराही चिपकत नाही. तेलाचं मोहन जर का जास्त पडलं तर मग वडे तेलकट होतात, तेल शोषून घेतात. बरं, आता हे फुगलेले आहेत म्हणजे जास्त जाड थापून घेतले तर तसंही नाही, अगदी पातळच थापून घेतलेले आहेत. तर मग ही साधी सोपी झटपट होणारी कोंबडी वड्यांची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर ती तुम्ही घरी नक्की करून बघा. Thank you.